नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चला, बऱ्याच दिवसातून आज दाजी व्हिडिओ टाकतोय. काय मध्ये टाकला होता बरं का एक व्हिडिओ, पण काय आहे माहिती आहे का, मस्त प्रयत्न भावानं बहिण विचार येतो की आपलं रोजची रोज एक दोन एक दोन का होईना पण व्हिडिओ टाकले पाहिजे दाजीने. पण आता हे काय झालं की सध्याच्याला तुम्हाला माहिती आहे दाजीने रेग्युलरमध्ये काम धरलंय आणि त्या कामातून कसं आहे दाजीला म्हणजे टायमिंग भेटत नाही. आणि मध्ये मध्ये तुम्हाला तर माहिती आहे पाऊस सगळीकडेच पावसाने धुमाकूळ घातला, प्रमाणाच्या बाहेर पाऊस झाला आणि त्याच्यात म्हणजे शेतकरी बी जरा घाबरल्याहून झाले, जरा आवक बी वाढली होती मध्ये मध्ये. आणि मग आवक वाढल्यामुळं काय झालं, दाजी जाम गोतला कामात. आणि मग मध्ये मध्ये दाजीला काही व्हिडिओ टाकायला प जमलंच नाही. पण आज मी सुरुवात केलेली आहे. सुरुवात मस्त दाजी मस्त विचार घेतोय आणि सुरुवात करतोय आणि परत दाजीचा व्हिडिओ येत नाही. पण जाऊ द्या, घ्या समजून दाजीला. आपलं रोजची रोज दाजी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार. आता कालच भरपूर पाऊस आपल्याकडे इकडं, म्हणजे आपल्याकडे कमीच झाला म्हणायचं, पण शेजारी गावाला भरपूर असा पाऊस झाला जबरदस्त. आहे का मेंढर काय होतं, कंपाऊंड एका साईडला केले आणि दुसऱ्या साईडला कंपाऊंड राहिले, त्याच्यामुळं कंपाऊंड करून घ्यावंच लागेल. कारण ही रोजची रोज जत्रा आता रस्त्याला चिकटूनच आहे म्हणल्यानंतर आपणच आपली झाडांची काळजी घेतली पाहिजे. कंपाऊंड निमं राहिलं ते केलंच पाहिजे कंपाऊंड. आता पाऊस झाला त्याच्यामुळं जनावर चारण्याला जात असतात, पण आता पाऊस झाल्यामुळं आले रिटर्न परत आता चारा झाला खायला, त्याच्यामुळं काय. पण काल त्या दिवशी तुम्हाला बघितलं बोरची मोटर लाईटीचा घोटाळा, बोरची मोटरीचा बी घोटाळा झाला. परत काल घोटाळा झाला मोटरीचा. काय तिथं केबलचं किट असतं खाली मोटरीला, ते जळालं परत. काल काढून नेली मोटर. आता आपण बी नव्हतो घरी, तुमच्या पूनम ताईची झाली तारमळ जरा, कारण एकच माणूस त्याच्याबरोबर बारकं पोरगं, आणि मग बोर उपसायला केबल दावं धरायचं, पाईप धरायचा, काल बायको चिडली होती माझ्यावर लय, पण आता मी काम मला काम सोडून इकडे थोडंच येता येणार आहे का? हां, मग बायको सारखी मला फोन करायची पाच पाच मिनिटाला, दहा दहा मिनिटाला, असं झालं तसं झालं तमकं झालं. हो म्हणलं आता जरा काय गरम डोकं झालेलं आहे, म्हणलं आपण जरा शांत घ्या, नाही तर भांडण मागच्यासारखं वाढायचं आहे का नाही. त्याच्यामुळं दाजीने <coughs> बोलला नाही, काहीच नाही. एकाने आगन एकाने पाणी झाल्यावर सगळा म्हणजे म्हणलं आता जरा डोकं गरम झालेलं आहे बायकोचं, आपण जर लय गरम झालं तर वाढत जाईन, त्याच्यापेक्षा आपलं शांत राहा आहे का नाही. जरा बायकोचं डोकं शांत होत तर आपणच गप बसा म्हणलं. काय करणार आहे दाजी, काम बघायचं का घरी पळपळ करायची का? तरी बी आता तुम्हाला तर बघताय दाजी साधी पळापळी नाही होत. सध्याच्याला बायकोची तब्येत बरोबर नसल्यामुळं ती काय कोणीकडे कशात लक्ष घालीत नाही. आता पिलूचं ॲडमिशन, आता ही मधी पोरगी अपूर्वा बी बाहेर बाहेर शाळेत टाकायची ठरले. जिथं पिल्लू शाळेला होती त्याच ठिकाणी आता अपूर्वाला बी टाकायचं ठरलंय. आता गावात आहे शाळा, असं काय नाही, गावात आठवीपर्यंत आहे, पण मराठी माध्यमातून आहे, ती इंग्लिश मिडियममधून नाही ना. म्हणलं जरा अजून एक वर्ष इथं ठेवली तर परत तिला जरा तिचं इंग्रजी कच्चं आहे अपूर्वाचं, म्हणून मग जिथं पिल्लू शाळेत होते त्याच ठिकाणी म्हणलं अपूर्वाला शाळेत टाकून देऊ. आता ती बी तिचा दाखला काढायचा, तिची कागदपत्र जमा करायची. अजून शाळा आहे टाईम शाळेला अजून जवळजवळ आज तारीख किती, सहा का सात का आठ तारीख मला वाटतं आली बा, जवळच आली पाच सहा दिवसावर, सात आठ दिवसावर शाळा आली. पंधरा तारखेला काय पंधरा का सोळा तारखेला शाळा उघडणार आहे. तिचं ॲडमिशन तुम्ही तर बघताय का दाजीला दाढी करायचं सवड नाही, दिवसभर दमतंय काम आणि आलं की आपलं जेवण करायचं, आराम करायचा, सकाळ उठायचं, उठ उठता सकट नाही येत एवढे ही दुखतं सारं. आणि मग त्याच्यामुळं जरा दाजीचं काय झालं, दुर्लक्ष झालं सोशल मीडियावर. जीव दमतंय हो दिवसभर, मस्त वाटतंय इकडं आपल्याला दहा पाच रुपये चालू आहेत, मग इकडं लक्ष द्यावा. तिकडं बी आता कसं रेग्युलर काम चाललंय त्याच्यामुळं तिथं काय काम सोडता येत नाही दाजीला, आणि इकडं लक्ष द्यावा सोशल मीडियावर तर लोक म्हणतात, मग माणसं म्हणणार काय दाजी काम ना धंदा ना काम करीना काय म्हणा, उठसूट उठसूट नुसता व्हिडिओ टाकतोय, तिकडून लोक बोलतात. म्हणून सध्याच्याला दाजीने काय आपलं एकमेव डोक्याला सीन नाही, टेन्शन नाही, आपलं काम धरलंय बघा. पण भावा बहिणीचं म्हणणं आहे दाजी इकडे बी लक्ष द्या, दोन पैसे चालू एक ही तरी कशाला ही करता हम्म म्हणूनच भावानं बहिणीनं सुरुवात केली. आता नाही, आता नाही गाळ पडणार दाजी तुम्हाला. दाजीचं तालुक्याला गेला, कामावर गेला, कुणीकडे गेला तरी तुमचं तुम्हाला दाजीचं अपडेट पडणार आहे आता बघा. आता नाही राहिला दाजी, जवळजवळ दीड महिना होत आला दाजी गप बसला, व्हिडिओ टाकलं नाही तुम्हाला नाही काही आहे. पण दाजीचा मोबाईलचा तुम्हाला माहिती आहे गोठाळा झालेला आहे, म्हणजे गोठाळा म्हणजे व्हिडिओ क्लिअर येत नाहीत.
कॅमेरा त्याचा खराब झालेला आहे, त्याच्यामुळं जरा दाजीचं मन दुचाव हे झालं ना. आता मस्त वाटतंय मोबाईल घ्यावं, पण आता सध्याच्याला खर्च थोडा आहे का घरात, बायको कोणचं कोणचं बघणार. हम्म पोरींच्या शिक्षणाचा खर्च, आता त्या दिवशी तालुक्याला गेलो तुम्ही बघितलंय, भरपूर असा खर्च झालाय त्या दिवशी, वह्या ती तिला दप्तर, बाकीचा खर्च घरातला खाण्यापिण्याला. आता पोरी इथंच काय हॉस्टेलला माग होत्या त्यावेळेस कमी खर्च व्हायचा, पण आता सगळी इथंच आहेत त्याच्यामुळे मग खर्च वाढतो ना घरात. पण चला दाजीला काम चांगलं लागलं म्हणून जरा टेका झाला बायकोला, नाही तर मग तर रोज भांडण. पण आता मोटार काल काय ती पोरं आली सगळे वाय दाब एकीकड, केबल एकीकड, पाईप एकीकड, बायकोला सुधारणा काय व्हायना. मी नसल्यामुळं सगळा अवमेळ झाला. फिटरला फोन केला, म्हणलं हो का, म्हणलं स्वतः तुम्ही या, स्वतः सगळं व्यवस्थित जोडून द्या, परत तीस तीस नको शंभर बऱ्यासारखं मोटार खाली सोड वर काढ, खाली सोड वर काढ, ती काय सोपं नाही. आणि एकच हे लाईटीचं काम आहे ती, कुठं जोडताना कुठं काय जरा हा हलगर्जीपणा झाला तर दुसरंच काय व्हायला नको ना. हं? आपण आता इथं नसतो तुम्हाला माहिती आहे. आता हे सगळं बायकोलाच पाणी झाडांना द्यायचं, पाणी भरायचं, हे सगळं तिलाच करावं लागतंय ना. हां, बाया माणूस कोणचं कोणचं काम करणार आहे, मग त्याच्यामुळेच आहे ना भावानं. म्हणजे आता काय आपल्याला आवरायचंय, कालवण झालंय, तिकडं चपात्या चाललेल्या आहेत, अपर्वा करते चपात्या. ही काय पाईप दिसतंय का तुम्हाला, पाईप जोडायचा आहे. आता कनेक्शनचं पाणी सोडायला लावलं होतं, टा पाणी संपलं होतं सगळं, टाकीचं पाणी संपलं, खालचं पाणी सगळं ब संपलं होतं, म्हणून मग ते कनेक्शनचं पाणी त्याला पाणी सोड म्हणलं, ती बी चार दिवस त्याच्या मागं लागलं, तेव्हा आज पाणी सोडलं त्यांनी. ती बी सौर ऊर्जा बी ऊन पडलंय, त्या दिवशी बी ऊन पडलं होतं, मग दिवसभर ऊन पडतंयच ना, तरी पाणी नव्हतं सोडलं. पण आज आता ही काय जरा आतमध्ये लईच जरा बाथरूममध्ये इकडं तिकडं म्हणलं धुवून काढावा जरा, पाईप टाकला इथं, म्हणून मग म्हणलं वरची टाकी भरली ना पाण्याची, संडास बाथरूमला भरपूर असं पाणी लागतंय ना, म्हणूनच मग ते पा पाणी सगळं पियाचं हे ते सगळं भरून घेतलंय. आता आपण जरी कामाला गेलो तर टेन्शन नाही, चटकावा त्याच्या मनाने फिटर यावं येऊ द्या आणि जोडून जाऊ द्या. त्याला मी सांगितलं फिटरला, म्हणलं आपण नुसतं इथं येऊन म्हणलं जोडून मोटर व्यवस्थित जोडून जावा. त्या दिवशी त्या मोटरवाल्याला पैसे दिल्यात. हां, आणि परत तसं <coughs> ती किटकं काहीतरी जळालं. मग ही मला काय म्हणायचं, सारखंच आपण आता जाऊन दे, आता ते जवळजवळपास मी म्हणतो फिटर जुना फिटर हे असं बी आपण काय म्हणू शकत नाही, होत्यात काहीतरी चुका आहे का नाही. पण योग आता तुम्हाला ऊन लय तावा लागले, पाऊस शंभर टक्के आज परत येणार. समोरच्या कॅमेराने जरा थोडं दाखवतो तुम्हाला, लय काय मी दाखवत नाहीये.
पाईप जोडलाय कनेक्शनचा वर मोटरीला डायरेक्ट. मोटर बाबा केबल पडली तिकडं, सगळा राडा पडलाय तिकडं. शिवण्याचं चाललंय तो का सरपान द्यायचं काम. चुलीवरचा बेत खाऊशी वाटलाय. मस्त टाकी संपली होती, टाकी सकाळी भरून आणली परत. जरा पाईप फुटलाय म्हणून त्याच्यावर भांडं झाकलंय, वर टाकीत पाणी सोडलंय. त्या तिकडं तो दोन टाक्यात या बारकाल्या ही पाणी हो का पियाचं भरून घेतलंय, पियाचं पाणी सगळं भरलंय. पाईप फुटला इथं. फुलं आताशी चालू झाल्यात. हे बघा केबल आहे का काय, सगळा राडाच केलाय. दाव सगळं हे झालंय, गुंडाळलंय. त्या दिवशी ते फिटर नसल्यामुळं आहे ना पोरांनी दाव सगळं गोताडात गोताडा झाला, आता काढून ते करावं लागेल. फुलं कसं काय आल्यात. हा पूर्वाचा क्लास चालू झाल्यात, जाईन आता सोमवारपासून. किती राहिल्यात चपात्या? बऱ्याच राहिल्यात. जेवढं आपल्याला लागतंय तेवढंच करा, परत नंतर करा. हां ते गॅसवर तुला म्हणलं होतं कर,
एवढंच सर,
चुलीवरचा भारी लागतो मग.
असं होय.
एवढंच बस का सर? पण अजून एवढंच बस का?
राहून दे, लागले आणावं परत, ठेव तिथं. काट बघा, सरपान तोडून ठेवलं म्हण तरी बरं आहे, नाही तर पावसा पाण्याचं गॅस संपला होता, सगळी तारमळच. चांगला स्वयंपाक करायला लागली पोरगी आता. गा मला का बाकीच्या नंतर करायच्या चपात्या. आता दाजीला जेवण करायचंय, डबा बांधायचा. हा पोरं बांधते डबा लगेच. आता टाईम होतच आले अर्ध्या तासाने, तर आपल्याला निघायचंय कामावर.
बस झालं एवढंच,
बस ना.
परत नंतर करू.
हम्म
जीव घामा घाम झाला.
घाम आला ना.
हम्म.
तुला तर म्हणलं तिकडे गॅसवर आपला खाली घ्यायचा गॅस आणि तिथं करायचं. तिथं ऊन आता बाहेर.
मला हवस आलती, मला हवस आलती चुलीवर करायची, केली हवस पूर्ण.
हा बर बर बर. पोरी म्हणल्या, पोरींचं बी भावानं बहिणीनं चॅनल आहे, ती बी व्हिडिओ टाकणार अधूनमधून, बघत जावा आहे का नाही.
एका झाडाला फुलं येणार बाबा, खडकावर झाड लागले हो काही फुलं. आताशी काय झाड कटिंग केली त्याच्यामुळे आहे ना.